हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Pale. पेलचा मराठीत अर्थ निस्तेज, पांढुरका, दुर्बल, निस्तेज होणे किंवा फिका पडणे होत आहे. पेलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, You look pale. Are you okay? दुसरा वाक्य आहे, The sky was pale blue. तिसरा वाक्य आहे, She turns pale at the sight of blood. चौथा वाक्य आहे, The colors of the sunset begin to pale as night fell.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.